नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. N P S कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. N P S खात्यातून कोणती व किती रक्कम काढता येते, कोणत्या कारणासाठी काढता येते, ती परत करावी लागते का, यासाठीचे आवश्यक कागदपत्र काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत BRAMHAND NEWS या चॅनलवर. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत सुरू झालेल्या कर्मचाऱ्यांना N P S ही योजना लागू आहे. त्या खात्यातून कर्मचाऱ्यांना कोणती व किती रक्कम काढता येते, ती कोणत्या कारणासाठी काढता येते व ती परत करावी लागते का, याबाबतचे स्पष्टीकरण आपण जाणून घेऊयात पुढील प्रमाणे. D C P S आणि N P S खात्यातून परतावा म्हणजेच काढलेली रक्कम परत करावी लागते. रक्कम खालील कारणासाठी काढता येते, त्यासाठी समोर दाखविण्यात आलेल्या कागदपत्रांची आवश्यकता आहे. सदर रक्कम ही कर्मचारी यांचे खात्यात जमा झालेल्या एकूण रकमेपैकी त्यातील शासनाच्या हिश्श्याची जमा रक्कम व एकूण जमा व्याज रक्कम वजा जाता केवळ आपल्या हिश्श्याची जमा रकमेपैकी जास्तीत जास्त पंचवीस टक्केच रक्कम काढता येते. म्हणजेच एक लाख रुपये कर्मचारी हिश्श्याचे असतील व एक लाख चाळीस हजार रुपये शासन हिश्श्याची जमा असतील तर कर्मचारी हिश्श्यातील पंचवीस टक्के म्हणजेच एक लाखांपैकी पंचवीस हजार रुपये काढता येतात, तेही परत करावे लागतात. सदर रक्कम पुढील कारणांसाठी काढता येते. जर स्वतःसाठी घर बांधणी, घर खरेदीसाठी जमा रक्कम काढायची असेल त्यासाठी स्वतःचा मागणी अर्ज आवश्यक माहिती भरून कार्यालयामार्फत देण्यात यावा. नोंदणीकृत करारनामा अथवा जुने घर असल्यास घरपट्टी व स्थानिक प्राधिकारी यांचे ना हरकत दाखला, ऑनलाईन भरलेल्या मागणी अर्जाची प्रत टीओला फॉरवर्ड केलेली, कर्मचाऱ्याचा रद्द केलेला धनादेश, परतावा रक्कम ह्याच कारणासाठी वापरणार असलेबाबत शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर हमीपत्र, बँकेचे शिल्लक हप्तेबाबतचे स्टेटमेंटवरील सर्व कागदपत्रे मूळ अधिक एक प्रत कार्यालय प्रमुखाच्या सहीने साक्षांकित करून पत्रासह जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. जर मुलांना उच्च शिक्षण घेण्यासाठी रक्कम काढावयाची असेल त्यासाठी स्वतःचा मागणी अर्ज आवश्यक माहिती भरून कार्यालयामार्फत देण्यात यावा. कर्ज कर्मचाऱ्याचा रद्द केलेला धनादेश, प्रवेश निवड यादीची प्रत, मुलांचे बोनाफाईड, प्रवेश घेणाऱ्या संस्थेची फी बाबत अंदाजपत्रक, ऑनलाईन भरलेल्या मागणी अर्जाची प्रत टीओला फॉरवर्ड केलेली, कर कुटुंबाच्या नामनिर्देशन बाबतची सेवा पुस्तकाची छायांकित प्रत, ही सर्व कागदपत्रे दोन प्रतीत मूळ अधिक एक प्रत कार्यालय प्रमुखाच्या सहीने साक्षांकित करून पत्रासह जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. जर मुलांच्या लग्नासाठी रक्कम काढावयाची असेल त्यासाठी स्वतःचा मागणी अर्ज आवश्यक माहिती भरून कार्यालयामार्फत देण्यात यावा. कर्मचाऱ्याचा रद्द केलेला धनादेश, लग्नाची पत्रिका, कुटुंबाचा दाखला, मुलाचे आधार कार्ड, लग्नाच्या खर्चाचे अंदाजपत्रक, ऑनलाईन भरलेल्या मागणी अर्जाची प्रत टीओला फॉरवर्ड केलेली, कुटुंबाच्या नामनिर्देशन बाबतची सेवा पुस्तकाची छायांकित प्रत ही सर्व कागदपत्रे मूळ एक प्रत कार्यालय प्रमुखाच्या सहीने साक्षांकित करून पत्रासह जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. जर कुटुंबातील अवलंबित सदस्याच्या आजारपणासाठी रक्कम काढावयाची असेल त्यासाठी स्वतःचा मागणी अर्ज आवश्यक माहिती भरून कार्यालयामार्फत देण्यात यावा. कार कर्मचाऱ्याचा रद्द केलेला धनादेश, दवाखान्याचे खर्चाचे अंदाजपत्रक, कुटुंबाचा दाखला, आजारी व्यक्तीचे आधार कार्ड, परतावा रक्कम ह्याच कारणासाठी वापरणार असलेबाबत शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर हमीपत्र, ऑनलाईन भरलेल्या मागणी अर्जाची प्रत टीओला फॉरवर्ड केलेली, कुटुंबाच्या नामनिर्देशन बाबतची सेवा पुस्तकाची छायांकित प्रत ही सर्व कागदपत्रे मूळ अधिक एक प्रत कार्यालय प्रमुखाच्या सहीने साक्षांकित करून पत्रासह जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. जर कुटुंबातील अवलंबित सदस्याच्या कोविड नाईन्टीन आजारपणासाठी रक्कम काढावयाची असेल त्यासाठी स्वतःचा मागणी अर्ज आवश्यक माहिती भरून कार्यालयामार्फत देण्यात यावा. कर्मचाऱ्याचा रद्द केलेला धनादेश, दवाखान्याचे खर्चाचे अंदाजपत्रक, कोविड नाईन्टीन असलेबाबत डॉक्टरचे प्रमाणपत्र, कुटुंबाचा दाखला, आजारी व्यक्तीचे आधार कार्ड, ऑनलाईन भरलेल्या मागणी अर्जाची प्रत टीओला फॉरवर्ड केलेली, कुटुंबाच्या नामनिर्देशन बाबतची सेवा पुस्तकाची छायांकित प्रत ही सर्व कागदपत्रे मूळ अधिक एक प्रत कार्यालय प्रमुखाच्या सहीने साक्षांकित करून पत्रासह जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी NPS खात्यातून अंशतः रक्कम काढण्यासाठी कोरा पी डी एफचा अर्ज कसा असतो हे आपणास स्क्रीनवर दिसत आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.